प्रथम मी श्रीराम संघटना जुने पारगाव यांच्या वतीने मीडियाचे स्वागत करतो. तर दादांनी आमच्या पारगावसाठी भरघोस निधी दिलेला आहे आणि कोरोनाच्या काळातसुद्धा प्रत्यक्ष न येता सर्व दवाखाने असून द्या, शिक्षक असून यांच्या वतीनं त्यांनी भरपूर प्रयत्न केलेला आहे. आणि लोकांना वाटतं की दादा आलेले नाहीत, पण तसं काही नाही. दादांनी सर्व जनतेचे सगळे जे विचारपूस करून जे निधी दिला त्याबद्दल मी पहिल्यांदा दादांचं श्रीराम संघटनेच्या वतीनं स्वागत करतो. दादांनी समोर दिसलेले पेविंग ब्लॉक हे चर्मकार समाजासाठी नऊ लाख रुपये निधी दिलेला आहे. तसेच बौद्ध समाजासाठी पण नऊ लाख रुपये पेविंग ब्लॉक बसवण्यासाठी दिलेला आहे. परत मातंग समाजासाठी सुद्धा पेविंग ब्लॉक व गटरसाठी नऊ लाख रुपये दिलेले आहेत. जुने पारगाव ते बिरदेव वसाहत हा जो बरेच वर्ष रखडलेला जो रस्ता होता तो रस्ता दादांच्या प्रयत्नातून, दादांच्या निधीतून हा रस्ता पूर्ण झालेला आहे. तरी दादांचं श्रीराम संघटना व जुने पारगावच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. तसेच चोपदार पानांसाठी दहा लाख रुपये निधी त्यांनी दिलेला आहे. ते अजून काम चालू नाही, पण ते काम लवकरच चालू होईल.
नमस्कार. dhairyasheel mane दादा यांनी आमच्या गावात पूर परिस्थितीत कोरोना काळात अशी खूप मदत केली आहे आणि त्यांनी आमच्या गावात निधी देऊन आम्हाला खूप सहकार्य केलं आहे.
आमच्या गावामध्ये dhairyasheel mane दादा यांनी भरपूर मदत केलेली आहे आणि कोरोना काळात पण मदत केली. पूर पूर आल्यानंतर आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. धान्य वाटप केले, कपडे वगैरे वाटप केलेलं आहे. अशा पद्धतीनं सगळ्या गोरगरीब लोकांना पारगावमध्ये दादांनी भरपूर मदत केली, त्याबद्दल दादांचे आम्ही आभार मानतो. हरिजन समाज, मातंग समाज यामध्ये भरपूर कामं केलेली आहेत. पेविंग ब्लॉक असू दे किंवा गटारीची कामं, रस्त्याची कामं. आमच्या गावामध्ये पूर आल्यानंतर कोडोली एकच मार्ग आहे की गावातून बाहेर पडण्यासाठी त्या रस्त्यासाठी भरपूर निधी दिलेला आहे आणि तो आता काम चालू आहे. आणखीन चोपदारकी पांदण म्हणून आहे, त्या पांदीला पण भरपूर निधी दिलेला आहे दादांनी, दहा लाख रुपये मंजूर केलेले आहेत आणि ते पण काम चालू आहे आता. अशा पद्धतीने दादांनी आमच्या गावासाठी भरपूर मदत केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतोय.
देशहितासाठी मोदी सरकार, धैर्यशील मानेच आपला खासदार.